हा, ज्यांच्यावर स्पर्श केलाय तो हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण डोळे उघडून तो हे कार्यक्रम सादर करणार आहे. डोळे उघड. हा, व्यवस्थित पदर घ्या, खाली बसून घ्या. हा, पाठीमाग बसून घ्या. हा, या वरती, या वरती. हा, ज्यांच्या स्पर्श केले वर या. हा, ज्यांच्या स्पर्श केले वर या. हा हा, एकदम शांत, डोळे बंद. हा, शांत, डोळे बंद, एकदम डोळे बंद, एकदम गच, डोळे बंद. हा, पदर घ्या व्यवस्थित, पदर घ्या व्यवस्थित, वरती डोक्यावरती पदर घ्या तुमचा. अजिबात खर्च पदर खाली पडू द्यायचं नाही. उभं राहा, व्यवस्थित पदर घ्या आणि लावणी डान्स व्यवस्थित. आणखीन एक ओढणी असेल तर द्याव. हा, एकदम मस्त वाटायला लागलेला आहे, विश्वसुंदरी झालेला आहे. हा, आणखीन एक द्या, आणखीन एक, आणखीन एक द्या, आणखीन एक कोणाचं असेल तर द्या. ज्यांच्या कपाळ स्पर्श केलाय हे दर व्यवस्थित साडी नेसून घ्या बाई, डोक्यावरती पदर आला पाहिजे. हा हा, व्यवस्थित साडी नेसून घ्यायची. हा हा, टाळ्या झाल्या पाहिजे, जोरात टाळ्या. हा, आता ज्यांच्या कपाळ स्पर्श केलाय त्यांनीच फक्त लावणी नाचायचा. हा, प्ले म्युझिक, गाणं चालू करा.
काय जोरात काका इथं थांबा. म्युझिक बंद, म्युझिक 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 बंद, म्युझिक बंद. हे कोणाचंही नाव घेऊन बोलवायचं नाही, ते hypnotism मधून बाहेर येऊ शकतात. कार्यक्रम बघायचा असेल तर त्यांना तुमच्यापर्यंत मी आणणार नाही, तर तिथंच थांबवून त्यांना घेणार. अजिबात पब्लिक शांत थांबायचं. तुम्हाला डोळे उघडून त्यांचा स्टंट दाखवतोय, त्यांना काही कळत नाही. डोळे उघडले तरी त्यांना काही जाणवत नाहीये, कोणी त्यांना डिस्टर्ब करायचं नाहीये. हा, सगळेजण एकदम शांत. हा, ज्यांच्या स्पर्श केलाय, हा डोळे उघडून व्यवस्थित माझ्या पाठीमागे यायचं आहे. मला जरा जागा द्या जायला मधनं. हा, डान्स म्युझिक प्ले.
रांग लावून, रांग लावून. हा हा आता स्टेजवर चला. भरपूर झालं आता नवऱ्याचं प्रेम. हा स्टेजवरती चला. बाई नाचून नाचून धिंगाणा झाला. चला आता स्टेजवरती. हा बऱ्याचशा जणांची समजूत असेल की ते डोळे उघडले म्हणजे हिप्नॉटिझमच्या अवस्थेतनं बाहेर आले, असं काहीच नाही आहे. ते पूर्णपणे हिप्नॉटिझमच्या अवस्थेत असतात, जरी त्यांचे डोळे उघडले असेल तरी. स्टेजवर मित्रमंडळीसाठी सूचना आहे, आता तुमचे डोळे पूर्णपणे घट्ट आणि घट्ट होत जाणार आहेत, एकदम घट्ट आणि घट्ट. एक, दोन आणि तीन. सगळेजण डोळे बंद करून एकदम शांत झोपा, एकदम निवांत झोपा, शांत झोपा, एकदम शांत. ज्यांच्यावर स्पर्श केलाय अजिबात एकामेकाला धक्का लावू नका. उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा, व्यवस्थित उभं राहा. मुकेश इकडे लक्ष दे माझ्याकडे, व्यवस्थित. हा सगळेजण आता शांत अशी गाढ झोप आलेली आहे. नाचून नाचून भरपूर थकलेला आहे आणि तुम्हाला भरपूर अशी झोप यायला लागलेली आहे. होय, वर या की बाई, वरती वरती या, वरती. हा काय केला सा? इकडे या, इकडे या, जरा माईकवर बोला. काय करून आला सा तुम्ही इकडनं?
धमका मारले.
तुमका मारला? तुमचा नवरा दिसला नाही?
लग्न नाही केलं.
लग्न नाही केला? आता तुमचं लग्न होणार आहे. एक, दोन, तीन, लग्न झालेलं आहे. डोळे उघडा. तुमचा नवरा दाखवू काय? पिवळं टी शर्ट दिसाले मला.
आता लाल दिसाले, आता पांढरं पण दिसायला लागले. कॅमेरा पण नको, कॅमेरा ते दुसऱ्या शर्ट घातलंय त्यानं. हा, तुला कोण आवडते त्यातलं? हा, आवडते कुठला कुठला कुठला? कोण आवडत नाहीये? बर, तुमचा एक नवरा दाखवतो, त्या नवऱ्याला जवळ घ्यायचा. अरे मित्रांनो, इथं तुम्हाला काही इथं वेगळं काय करणार नाहीये तो, फक्त त्याच्यासोबत यायचं आहे. एवढं का खुशी आलाय तुम्ही? हा होय, कुठं? बर, डोळ उघड, इकडनं व्यवस्थित पाठीमागे जा, कोण दिसतंय तिथनं मला हात कर, जा जा फिरून ये. टाळ्या झाल्या पाहिजे एकदा जोरात. त्याला कोण डिस्टर्ब करू नका, कोणी त्याला डिस्टर्ब करू नका. कोणाचा हात धरला तरी त्याच्यासोबत फक्त या, काहीच करणार नाहीये तो, काही करणार नाहीये. हा या त्यासोबत. हा हा टाळ्या झाल्या पाहिजे एकदा जोरात. बघा, तो हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत आहे, डोळे उघडून गेलेला आहे. बऱ्याचशा लोकांचा अशी समजूत असते की डोळे उघडला म्हणजे हिप्नॉटिझमच्या अवस्थेतनं बाहेर आला. नवरा छान दिसतोय. माईक द्या याला, माईक द्या माईक. हा, स्टेजवरती व्यवस्थित बसायचंय उठून. एक दोन तीन व्यवस्थित उठून बसा. हा, डोळे कोणी उघडायचे नाहीत. हा मुकेश, जरा पाणी घे मला एक. हो बाई, माईक घ्या हातात. नवरा कसा दिसतोय तुमचा?
एक नंबर.
एक नंबर दिसतोय. हा, काय काम करतोय?
हा.
काम काय करतोय?
अं, विमानमध्ये.
विमानमध्ये? विमानमध्ये काय करतोय?
ज्यूस सप्लायर करायचं.
विमानमध्ये ज्यूसचा सप्लाय करतोय होय.
तेच की.
घ्या की जरा नवऱ्याला जवळ
ये की.
घ्या,
ये रे.
जवळ घ्या, जवळ
मला अजून माझ्या नवऱ्याचं नाव घेते.
घ्या की जवळ. कशाला असं? हा,
बास काय.
नवरा काय म्हणताय?
नवरा पण काय म्हणत नाही.
काय म्हणत नाही? प्रेम केलंय काय त्याने तुमच्यावर? काय तसंच लग्न करून घेतलाय
त्याला विचार, त्यालाच विचारा.
काय रे बाबा? प्रेम केला नाहीस?
नाही.
नाही.
मग लग्न कसं झालं?
हा
तुला नाही माहित तर कोणाला माहित?
पोटात नेईन.
जरा मोठा नवरा आणता का मोठा?
असं काय करू नकोस.
बर, त्या नवऱ्यावरती आता प्रेम करायचं. जवळ घ्या त्याला. एक दोन तीन, जवळ घ्या. हा, नवऱ्याची गालाची पप्पी घ्या. गालाची गालाची पप्पी घ्यायची. गालाची पप्पी घ्या.
नको, चिडल ते.
नको चिडल होय, मग जवळ धरून थांबायला जरा.
तेवढं जमते.
हा हा हा, शांत डोळे बंद. हा हा, ज्यांच्यावर स्पर्श केलाय इकडे इकडे पुढे. हा हा, ज्यांच्यावर स्पर्श केलाय. तुमचा नवरा कुठे आहे हो? कुठे गेला नवरा?
मला माहित कुठं असं.
काय माहिती. आणणार तुमचा नवरा उडकून?
बघूया की गावती का बघ.
हा, गावते का बघूया काय. डोळे उघडा बाई, व्यवस्थित जायचं. पाठीमाग तुमचा नवरा पांढरा शर्ट घालून उभा राहिलेला. ए इकडं बघ, इकडं माग पाठीमाग. हा, व्यवस्थित जाऊन आणायचं. जो पसंत पडतोय पांढरा शर्ट घातलेला त्यातलेलं घेऊन यायचं. हा जा. बर, पांढरा शर्ट नको आता, तुला जो पसंत पडेल का नाही त्याला घेऊन या. हा, इकडे जाऊया आता, इकडे लई पब्लिक आहे. हा होय, हो बघ, मला काय वाटते माहितीये काय, तुझ्या स्टेजच्या भोवतीनच कसं कुठंतरी बसलेली दिसते मला. जा घेऊन ये, जा जा पळ. आण आण जा, आण जा, आण जा, आण जा, व्यवस्थित घेऊन ये. हा या या, त्याच्यासोबत या, काय करत नाही. हा या या पंकज या, काय करत नाही काय. हा अरे हा हा, काय नाव सांगितलं नाही कोणास, त्याला पसंत पडलास आता बॉडी बिल्डर, काय करायचं. हा हा काय हो, घ्या नवऱ्याला तुमच्या जवळ घ्या. हा नाही, जरा सगळेजण एकदम डोळे बंद करून एकदम शांत झोपायचा. एक दोन तीन, एकदम शांत झोपा. बसून झोपायचा, बसून बसून झोपायचा आहे. हा हा, ज्यांच्या कपाळाला स्पर्श केलाय डोळे बंद कर. हा मुकेश, मुकेश, शशी, जरा सगळ्यांना पाठीमागे, सगळ्यांना मागे, यांना पाठीमागे. हा हा, आता सगळ्यांचे डोळे एकदम फेविकॉल लावल्याप्रमाणे घट्ट आणि घट्ट चिटकणार आहेत. एक दोन आणि तीन, एकदम घट्ट आणि घट्ट चिटकलेले आहेत. हा हा, ज्यांच्या स्पर्श केले उभं राहा, उभं राहा. ओ बाई इकडे या, इकडे वर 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 इकडे या बाई. हा या इकडे. तुम्हाला कुठला नवरा पाहिजे? डोळे उघडा. हा, तुमचा नवरा हुडकून आणणारा तुम्ही? तुमचा नवरा हा हुडकून आणायचं बाई. आता छानस का नाही त्यांच्यासोबत तुम्ही इथं आल्यावर का नाही, ए नवऱ्याला सोडू नको, धर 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 इकडं. हा बस खाली घेऊन नवऱ्याला इथंच बस, बस खाली घेऊन, अजिबात सोडायचं नाही बाई. बाई धरा नवऱ्याला जवळ जवळ धरा. हा डोळे बंद करा, डोळे बंद करा, एकदम गच्च पकडा त्याला. तुम्ही पण जावा, ते पळून चाललाय, जावा नवरा तो दोघात एक. तुमचा नवरा का नाही लईच आगाव आहे, पळून पळून चाललाय. हा हा ज्यांच्या कपाळ स्पर्श केलाय डोळे बंद, उभं राहा. हा आता तुला जो नवरा पसंत पडतोय ना तू घेऊन यायचा. हा व्यवस्थित प्रेमाने घेऊन यायचा. डोळे उघड. हा कुठं दिसतंय? हा कुठं पळून चाललाय काय? कोण गेला? काय अवघड झालं बाबा, हे सगळीजण घाबरून पळाल्यातच की. हा बर, काय इशारा करून पण येणं झाल्यात की. बर आता सगळेजण डोळे बंद करा. ज्यांच्या कपाळ स्पर्श केलाय डोळे बंद करा. हा उभं राहा, उभं राहा सगळेजण, डोळे बंद करा. ज्यांच्यावर स्पर्श केलाय इकडे या, इकडे या. ज्यांच्यावर स्पर्श केलाय इकडे या, इकडे या. याला जरा या घेऊन इकडं, या पुढं, या इकडं पुढे घेऊन. हा व्यवस्थित आता डान्स करायचा आहे यांच्यासोबत. हा एक म्युझिक प्ले करा. हा व्यवस्थित आता तुम्ही एका गाण्यावरती डान्स करायचा आहे. ज्यांच्यावर स्पर्श केलाय इकडे या, डोळे उघडा, डोळे उघडा. जावा तिथं तुमचा नवरा कोणा घेऊन या, जावा व्यवस्थित घेऊन या. स्टेजच्या मागे जाऊ नका. हे समोर खुर्चीत बसलेले दिसाले की, इकडे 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 खुर्चीत बसलेलं कोण आहे? कुठलं पसंत आहे? हा घेऊन ये त्याला, घेऊन ये. हा हा मोबाईल.
कोणतं पण एक गाणं लावा त्यातलं चालतं. मित्रमंडळीसाठी सूचना आहे, सगळेजण व्यवस्थित उभं राहा. हा, सगळेजण व्यवस्थित उभं राहा, व्यवस्थित उभं राहा. आणखीन मी सगळ्यांच्या शरीरामध्ये संमोहन शक्ती सोडणार आहे. व्यवस्थित उभं राहा. एक दोन तीन, एकदम डोळे एकदम घट्ट आणि घट्ट मिटा.
एक, दोन, तीन. सगळ्यांच्या शरीरामध्ये संमोहन शक्ती आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत आली आहे. सगळेजण जोरात श्वास घ्या, जोरात श्वास सोडा. प्रत्येक श्वासाबरोबर आणखीन हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. एक, दोन, तीन, चार. आणखीन गाढ आणि गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. एकदम शांत आणि गाढ अवस्थेत चाललेला आहे. एकदम गाढ अवस्थेत चाललेला आहे. पाच, सहा, सात, आठ. आणखीन गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. एकदम शांत झोपा वाटायला लागलेला आहे. एकदम शांत झोपा, एकदम निवांत झोपा. आठ, नऊ आणि दहा. एकदम गाढ आणि खोल अवस्थेत पोहोचलेला आहे. जोपर्यंत मी तुम्हाला एक ते पाच अंक मोजून जागेवर अशी सूचना देत नाही, खुर्ची खुर्ची बसली, जोपर्यंत मी तुम्हाला एक ते पाच अंक मोजून जागेवर अशी सूचना देत नाही तोपर्यंत अजिबात कोणी जागवणार नाही. पाठीमागे सरका. हा, एकदम पाठीमागे, एकदम पाठीमागे. हा, ज्यांच्या कपाळ स्पर्श केले त्याला पुढे घ्या. ज्यांच्या कपाळ स्पर्श केले पुढे, पुढे. हा, खुर्ची घ्या इकडं. हा, स्टेजवर मित्रमंडळीसाठी सूचना आहे. असू दे, असू दे. पाठीमागे सरका, पाठीमागे व्यवस्थित. ज्यांच्यावर स्पर्श केले त्यांना सूचना आहे. हा, ज्यांच्यावर स्पर्श केलाय पाठीमागे सरक. अजून एक, अजून एक, आणखीन प्लॅस्टिक एक खुर्ची घ्या. ज्यांच्या कपाळ स्पर्श केलाय तुझं संपूर्ण शरीर एकदम ताट होणार आहे, एकदम लोखंडासारखं जाड होणार आहे. एक, दोन आणि तीन. तुझं संपूर्ण शरीर एकदम टाईट होत चाललेलं आहे, एकदम टाईट होत चाललेलं आहे. एकदम टाईट कर, अजून टाईट कर, अजून टाईट कर. एकदम टाईट होत चाललेलं आहे, आणखीन टाईट होत चाललेलं आहे. तुझं संपूर्ण शरीर आहे एकदम पायापासून डोक्यापर्यंत एकदम टाईट झालेलं आहे, अजिबात वाकत नाही. एकदम लाकडासारखं टाईट होत चाललेलं आहे, एकदम लोखंडासारखं टाईट झालेलं आहे, एकदम हार्ड, आणखीन हार्ड होत चाललेलं आहे, आणखीन हार्ड होत चाललेलं आहे. अजिबात दबलं तरी जात नाही आहे. एकदम हाताची मूठ घट्ट कर, एकदम घट्ट कर, हाताची मूठ एकदम घट्ट कर, हाताची मूठ बनव, एकदम ताकद लाव. संपूर्ण शरीर एकदम टाईट बनव, अजून टाईट, अजून टाईट, अजून टाईट. संपूर्ण शरीर एकदम ताट होत चाललेलं आहे, आणखीन ताट होत चाललेलं आहे, आणखीन ताट होत चाललेला आहे, अजिबात वाकत नाही आहे. एकदम लोखंडासारखं ताट होत चाललेलं आहे, आणखीन टाईट होत चाललेलं आहे, एकदम ताट होत चाललेला आहे. आणखीन तुझं संपूर्ण शरीर लोखंडासारखं टाईट होत चाललेलं आहे, एकदम ताट होत चाललेलं आहे, आणखीन टाईट होत चाललेलं आहे, अजिबात वाकत नाही आहे. तुझं संपूर्ण शरीर एकदम टाईट होत चाललेलं आहे. अजून टाईट कर, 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 अजिबात वाकत नाही. आणखीन ताट होत चाललेलं आहे, आणखीन ताट होत चाललेलं आहे, एकदम टाईट झालेला आहे. दोन्ही पाय जवळ घे, हा, व्हेरी गुड. आणखीन ताट होत चाललेला आहे, आणखीन टाईट होत चाललेला आहे. दोन्ही पा संपूर्ण शरीर आणखीन ताट होत चाललेलं आहे, आणखीन टाईट होत चाललेलं आहे, अजून जड होत चाललेलं आहे, एकदम टाईट होत चाललेला आहे, अजून मजबूत होत चाललेला आहे, आणखीन टाईट झालेला आहे, व्यवस्थित एकदम ताट झालेला आहे, अजिबात वाकत नाही. मान एकदम व्यवस्थित सरळ, व्यवस्थित सरळ, अजिबात मान दाबायची नाही, एकदम व्यवस्थित सरळ, वरती सरळ, व्यवस्थित रेग्युलर मान कर. हा, व्यवस्थित एकदम टाईट झालेला आहे, व्यवस्थित, अजिबात वाकणार नाही आहे. एकदम दोन्ही पाय एकमेकाला फेविकॉल लावल्याप्रमाणे घट्ट आणि घट्ट चिटकलेला आहे, अजिबात फेविकॉल लावल्याप्रमाणे घट्ट आणि घट्ट झालेला आहे, अजिबात वाकणार नाही आहे, अजिबात वाकणार नाही आहे. ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय तो पुढे, ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय पुढे. तुझं संपूर्ण शरीर एकदम टाईट होत चाललेलं आहे. एक दोन तीन, एकदम टाईट, एकदम लाकडासारखं ताट कर, जवळ पाहिजे, एकदम टाईट, अजून टाईट, एकदम टाईट, एकदम टाईट, अजून लाकडासारखं टाईट, एकदम मसल हार्ड होत चाललेले आहेत, एकदम टाईट होत चाललेलं आहे. तुझं पोट एकदम घट्ट होत चाललेलं आहे, तुझं पूर्णपणे शरीर मजबूत होत चाललेलं आहे, एकदम लोखंडासारखं जड झालेलं आहे, एकदम टाईट झालेलं आहे. अजून आणखीन व्यवस्थित, अजून ताट कर, अजून ताट कर, पूर्णपणे शरीर एकदम टाईट कर, अजून टाईट कर, अजिबात वाकत नाही आहे, अजिबात वाकत नाही, अजिबात आत जात नाही आहे, एकदम टाईट, अजून टाईट, अजून टाईट, अजिबात वाकत नाही आहे, संपूर्ण शरीर एकदम टाईट, अजून हार्ड कर, अजून हार्ड कर, आणखीन हार्ड होत चाललेलं आहे. एक दोन आणि तीन, संपूर्ण शरीर एकदम लाकडासारखं टाईट झालेलं आहे. अजून टाईट कर, अजून टाईट कर, ज्यांच्यावर स्पर्श केलाय अजून संपूर्ण शरीर एकदम टाईट, अजिबात वाकणार नाही आहे, अजिबात वाकणार नाही आहे. अजून कठीण कर, अजून कठीण होत चाललेलं आहे, अजिबात वाकणार नाही आहे, अजिबात वाकणार नाही आहे, एकदम टाईट होत चाललेला आहे, एकदम टाईट होत चाललेला आहे. बघा, Hypnotism मध्ये इतकी शक्ती आहे, तुमच्या अंतर्मनामध्ये इतकी शक्ती आहे. जे काही तुम्ही सूचना तुमच्या अंतर्मनाला देणार आहात त्या सूचनेप्रमाणे तुमचं शरीर काम करत असतं. तुम्ही दिवसेंदिवस दररोज जे काही विचार करता त्या प्रत्येक विचाराचा परिणाम तुमच्यावरती होत असतो. आणि जे काही विचार करता त्या विचाराचा तुमच्या अंतर्मनामध्ये त्या जर सूचना गेल्या त्याप्रमाणे तुमचं संपूर्ण शरीर रिॲक्ट करत असतं. ज्यांच्या कपाळाला स्पर्श केलाय तुमचं संपूर्ण शरीर एकदम टाईट झालेलं आहे, एकदम टाईट, एकदम टाईट, हा, एकदम टाईट. मुकेश याला चलो, एकदम टाईट, एकदम टाईट, हा.